गिरीश महाजन साहेब, मला माहिती आहे ती अंमलबजावणी सगळ्या सोयरीची झाली की उडतच नाही. एक 15-20 मिनिटं वेळ आहे, बोलू ना. रातभर बोला बरं. मला माहित होतं गिरीश महाजन साहेब तुम्ही डाव टाकणार, पण मला माहित होतं मी क्षत्रिय मराठ्यांचा आहे, मैदानात उतरताना सगळे डाव सगळं ठेवायचे. मी त्याच वेळेस आणखीन एक शब्द तिला सांगितला होता चर्चेत, तो मी आज माझ्या मायबाप मराठाला सांगतो. तिसऱ्या क्रमांकाचा शब्द होता सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची. सगळे सोयरे म्हणजे काय, त्याची व्याख्या काय आणि कशामुळे द्यायचं, हे तर मी तुम्हाला आता सांगितलं. कशामुळे द्यायचंय सोयऱ्याला, तर आपल्या सोयऱ्याचा आणि ज्या मराठीची नोंद निघाली त्या दोघांचा व्यवसाय सारखाच्या म्हणजे शेती म्हणून द्यायचं. कारण शेतीच्या आधारावर कुणबी मराठ्यांना विदर्भात दिलंय म्हणून विदर्भातल्या मराठ्याचा आणि आपला व्यवसाय एकच. ह्यो झाला एक. ऐ हरणे फिरणे वाजू नको, कायम बंद करतील नाही तर बॅटरी घेते, बॅटरी किती वायर घ्या काढू. चौथा शब्द आहे, जर सगळ्या सोयऱ्यात दगा फटका झाला किंवा सगळ्या सोयऱ्यातून जर मराठा विसरून राहिला, माझ्या राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित न राहिला पाहिजे, म्हणून आपण त्यांना चौथा शब्द सांगितला. चौथा शब्द मायबापांना असा आहे, ज्या मराठ्यांची नोंद सापडाल त्या नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातील जो मराठा मागेल, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर राज्याअंतर्गत येणारा मराठा मागेल त्या मराठ्याला त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. मी असं म्हणलो की ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर तू मागेल त्या मराठ्याला द्यायचं, कारण ज्या मराठ्याची नोंद सापडली त्याचा व्यवसाय ही शेती, आणि ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याचा व्यवसाय शेती. मग मराठा आणि कुणबी एकच आहे, म्हणून दोघांचा व्यवसाय एकच असल्यामुळे ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागे त्या, चौथा शब्द आहे, मागे त्या मराठ्यांना त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र द्यायचं.
आणि सगळ्यांचं एक मत या चार शब्दावरती झालं. ठीक आहे म्हणलं, आता झालं का? आता सरकारने बदलायचं नाही आणि मी बी बदलायचं नाही. म्हणलं मी तर कवाच बदलत नाही. तुम्ही मंत्री होय म्हणले तरी मी बदलत नसतो. तुम्ही जर म्हणले 2 ट्रका पैसे देतो तरी मी घेत नसतो, तो नदीत नेऊन टाक. मग मुख्यमंत्र्यांचे ओएडी म्हणले हे पक्क झालं का? म्हणलं हो. म्हणले मग या चार शब्दाचं लॅमिनेशन करून आणू का? म्हणलं आण. त्याच्या बगलातच येते लॅमिनेशन. आता असं चार शब्द, चार शब्द, चार शब्द, त्यातला एक शब्दाचं लफडं सुरू आहे, म्हणजे सगळ्या सोयऱ्याच अंमलबजावणी आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन. गिरीश महाजन बोलल्यामुळे मी चौथा शब्द सांगितला. त्याबरोबर आता ही बी मागणी लगेच सुरू झाली. बीड जिल्ह्यातून आतापासूनच सुरू झाली. मागेल त्या मराठ्याला सुद्धा द्यायचं ठरलेलं आहे. ज्याची नोंद सापडली त्या मराठ्यांच्या शपथपत्राच्या आधारावर द्यायचं. मागेल त्या मराठ्याला सगळ्यांनी एकमत केलेलं आहे जसंही. पण मी मागेल त्या मराठ्याला द्यायचं म्हणलं की धनंजय मुंडे साहेबाचे कॉनट टाईट झाले. कारण हे महाशय त्या दिवशी बैठकीला होते, गुडघ्यावर बसलेले असे. उदय सामंत साहेब तर काही बोलावं, सगळे टाईट वातावरण जिकडे तिकडं. पण ते म्हणले आज जमत नाही होत मला, मी बरोबर करतो का नाही टायमाला, दम घरी जा ना, तुम्हाला त्रास झाला म्हणजे मला झाला, असं आपलं धोरण. मराठ्याला त्रास झाला की मला झाला, पुढचा आउटच भाव. ते म्हणले धनंजय मुंडे साहेब म्हणले मागे त्या मराठ्याला म्हणलं ते सरसकट झालं, आणि म्हणलं मग सरसकटच पाहिजे आम्हाला. आधी गिरीश महाजन साहेब काय म्हणले होते, आपली मागणी 29 ऑगस्ट पासून अशी आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. ते म्हणले ओबीसीच्या नेत्याचं लय पोट दुखत आहे, सरसकट म्हणल्यावर वेगळा शब्द आणा काहीतरी. म्हणलं वेगळा काय आणा आता? म्हणलं मग ज्या मराठीची नोंद सापडे त्याच्या सोयऱ्याला द्या. ते तर म्हणले एका मराठीची सापडली तरी अर्ध्या महाराष्ट्राला येडा येईन तर मग त्या सोयऱ्यातच. मग मी म्हणलं त्याच्यातून समजा एखाद्या सुरू राहिला सोयरात नाही लागला बा एखादा, मग काय करायचं? म्हणून म्हणलं ज्याची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागे त्या मराठ्याला द्यायची.
आणि हे मुख्यमंत्र्यांच्या ओळीजवळ लॅमिनेशन करून ठेवलेले शब्द आहेत. मागेल त्या मराठ्याला द्यायचं. आजपासून ती मागणी सुद्धा सुरू, कारण नवीन मागणी नाही आहे, ते जुनं आहे सगळं. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक हे द्यायचं, नोंदी शोधायच्या, हे हैदराबादचे गॅजेट लावायचे. आज मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून कळालंय मला आता. असं चालतं आंतरराष्ट्रीय घरावर त्या दिवशी, पण लय लांब होतं ते, असं जवळपास त्याच्या गोट्या खाली पाड असतं त्याला. आमच्या घरावर झेंडा द्यायचे, काय बघत ते काय नाही, सरके दौड्या बी नाही आणखीन काय बघतो, उसळ बारकुले बारकुले बघतो काय. माय बापा हो, लढाई जिंकायची बरं, काही झालं तरी जिंकायची. मी नाही हटत, किती संकट येऊ द्या, यांना काय डाव टाकायचं तर टाकू द्या. तुम्हाला बघितलं की माझ्या 100 हत्तीचं बळ येतं, माझं सगळं दुखणं पळून जातं.